मुंबईत असं मंदिर आहे हे तुम्हाला माहीत होतं का? पवईतील हे मंदिर फारच रहस्यमय आहे. मुंबईच्या गजबजलेल्या शहरात पवई परिसरात वसलेले एक अत्यंत पवित्र आणि रहस्यमय स्थान आहे. हे आहे सुवर्ण नाग मंदिर. या मंदिरात नागदेवतेची सुवर्ण स्वरूपातील मूर्ती विराजमान आहे. श्रद्धा आणि भक्तीचे अद्भुत प्रतीक मानले जाते. या मंदिरामध्ये नागदेवतेची पूजा केल्याने दोष दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होते असे भक्तांचे म्हणणे आहे. नागपंचमी आणि महाशिवरात्री येथे भक्तांची प्रचंड गर्दी असते. नमस्कार मित्रांनो, मी महेश आणि तुम्ही बघता ट्रॅव्हलॉग. तर मी आज आलोय कांजूरमार्ग येथे असलेल्या सुवर्ण नाग मंदिरामध्ये. हे मंदिर कांजूरमार्ग स्टेशनपासून साधारण अडीच किलोमीटर अंतरावर आहे. या सुवर्ण नाग मंदिरामध्ये आपल्याला नवदुर्गा, हनुमान, शिवलिंग, नवग्रह, त्यासोबत माता महालक्ष्मी, सरस्वती यांचे सुद्धा दर्शन घेता येते. मंदिराच्या प्रत्येक भिंतीवर आपल्याला नागदेवताचे दर्शन होते. त्यासोबतच आपल्याला मंदिराच्या असलेल्या खांबावर वेगवेगळे देवी देवताचे, ऋषीमुनीचे सुद्धा दर्शन होते. त्यासोबत गणपतीचे सुद्धा दर्शन घडते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जय नागदेवता लिहा. अशाच मंदिर दर्शनासाठी पेजला फॉलो करा. त्यासोबत यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर भेटूया एक नवीन.